सह्याद्रीच्या उदरात हजारो वर्षापूर्वी एक प्राचीन आणि अद्भुत गोष्ट निर्माण केली गेली, ती म्हणजे लेणी. भारतात असलेल्या एकूण लेण्यांपैकी सर्वात जास्त लेणी ही महाराष्ट्रात आहेत. लेण्यांच्या मूर्तिशैलीतून, स्थापत्यकलेतून त्यांच्या निर्मितीची कथा उलगडत जाते. बौद्ध पौर्णिमेचं औचित्य साधून अशाच एका दुर्लक्षित पण तितकंच अद्भुत सौंदर्य आणि महत्त्व प्राप्त असलेल्या बौद्ध लेण्यांना आज आपण भेट देणार आहोत. जगाला मानवतेचा व शांततेचा संदेश देणाऱ्या गौतम बुद्धांच्या हयातीनंतर बौद्ध भिक्खूंनी धम्म प्रचारास सुरुवात केली. महाराष्ट्राकडील सर्वात दक्षिणेकडील डोंगररांग म्हणजे शंभू महादेव डोंगररांग आणि याच डोंगररांगेत आहेत आगाशिव लेण्या. कृष्णा कोयनेच्या प्रीतिसंगमाच्या सानिध्यात दक्षिण पश्चिम असलेल्या आगाशिव डोंगराचा परिसर निवडून बौद्ध भिक्खूंनी या लेण्या कोरल्या. कराडपासून अवघ्या नऊ दहा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या जखिणवाडी या गावच्या डोंगरात ह्या लेण्या आढळतात. काही जणांच्या मते ह्या पांडवांनी खोदलेल्या लेण्या आहेत, परंतु लेणी क्रमांक सहा वरील ही दोन शिल्प स्पष्ट दर्शवतात की ही बौद्धच लेणी आहेत. तीनही ऋतूत आपलं वेगवेगळं सौंदर्य दाखवणाऱ्या ह्या लेण्या कराडच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वैभवात भर घालतात. आगाशिव लेण्यामध्ये जरी मूर्तिकाम किंवा चित्रशैली नसली तरी तेथे चैत्य, विहार, सभामंडप, पिण्याच्या पाण्याची स्वतंत्र व्यवस्था एवढेच नव्हे तर सार्वजनिक आंघोळीसाठी असणारी स्वतंत्र सोय अशा अत्यंत बारीक सारीक गोष्टी दिसून येतात. सध्या येथे तब्बल चौसष्ट लेण्या सुस्थितीत आहेत. भारतीय पुरातत्व विभागाने या प्राचीन लेण्याचं संवर्धन व जतन योग्यरित्या केलं आहे, परंतु येणाऱ्या पिढीसाठी अशा वैभवाचं जतन करणं ही आपली सुद्धा जबाबदारी आहे. भारताला प्राचीन लेण्याचा वारसा आहे. त्यामध्ये मध्य प्रदेशातील भीमबेटका गुफा असो किंवा महाराष्ट्रातील अजिंठा वेरूळ एलिफंटा लेण्या असो, ह्या महाराष्ट्राच्या वैभवात भर टाकतातच. पण अशा लपलेल्या लेण्यासुद्धा आपल्या सांस्कृतिक वैभवाचं दर्शन घडवतात. चला तर मग भेट घेऊया अशा अद्भुत ठिकाणांचा पुढील व्हिडिओमध्ये.